नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरलेली सिमला मिरची दाखवणार आहे. तर त्यामध्ये आपण बहुतेक करून डाळीचं पीठ भरून आपण सिमला मिरची करतो. त्याच्यानंतर शेंगादाण्याचा कूट घालूनही आपण भरलेली सिमला मिरची करतो. तर मी तुम्हाला वेगळी अशी सिमला मिरची भरून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी अशा बारीक बारीक अशा सिमला मिरची घेतलेली आहे. तर अशा लहान आकाराच्या घ्यायच्या. लहान आकाराच्या घेतल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित भरता येतं. त्याच्यानंतर आपण पुढचा भाग किंवा पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यातल्या सर्व बिया आपण काढून घ्यायच्या चमच्याच्या साहाय्याने. अशा पद्धतीने मी सर्व बिया याच्यातल्या काढून घेतल्यात अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण, एक लहान आल्याचा तुकडा, जिरेपूड आणि धनेपूड एवढा आपण याच्यामध्ये मसाला आपण टाकणार आहोत. तर तो आपण मसाला कशा पद्धतीने भरायचा ते बघू. आणि मी अर्धा तासासाठी ही मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. व्यवस्थित अर्धा तासामध्ये ती मुगाची डाळ अगदी छान भिजते आणि अशी मोठी मोठी होते. त्याच्यामधील सर्व पाणी काढून घेऊन आपण ही मिक्सरला लावून घेणार आहोत. पाणी अजिबात त्याच्यामध्ये टाकायचं नाही, पूर्ण कोरडं करून घ्यायचं. त्याच्यामध्ये लसूण, आलं, हिरवी मिरची आपण जे मगाशी बघितले ते सर्व घ्यायचं. थोडं मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. ह्याच्यामध्येच हळद टाकून घ्यायची. आणि मी एक लहान आकाराचा टोमॅटो ह्याच्यामध्ये टाकणार आहे. ह्याच्यामध्ये आंबट चव छान लागते या मिरचीमध्ये टाकल्यावर. आणि आता आपण हे छान मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी पूर्ण हे बारीक वाटून घेतलंय. व्यवस्थित बारीक झाले, पाणी न घालता बारीक होतं छान ते. त्याच्यानंतर आपण या सर्व मिरचीमध्ये हे सर्व भरून घेतलेलं आहे. बारीक वाटलेली डाळ हे छान त्याच्यामध्ये आपण दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. गॅसवर मी एक असा पॅन ठेवलेला आहे. तर असं पसरट भांडं आपण घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मिरच्या अगदी छान होतात. त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलेले, 2 ते 3 पळ्या तेल आपण ह्याच्यामध्ये टाकायचं, कारण आपण ह्याच्यामध्ये पाणी न घालता शिजवणार आहोत. वाफेवर शिजवत असल्यामुळे ह्याच्यात तेल जरा जास्त टाकावं लागतं. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर आपण या सिमला मिरची भरलेली आहे ती सर्व एक एक करून आपण ह्याच्यामध्ये ठेवणार आहोत. अशा पद्धतीने एक एक करून मी सर्व ठेवून घेणार आहे.
तेल जास्त टाकल्यावर खाली ते जळतही नाही आणि चवीला पण छान होतात. झाकण ठेवू आपण याला 5 मिनिटासाठी आपण याला वाफ देऊ. 5 मिनिटानंतर आपण याचं झाकण काढून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण हे मिरची खालचा भाग आपण वरती करू आणि तोही शिजवून घेऊ. असा तांबूस रंग आला त्याला की आपण ते उलटून घ्यायचे अशा पद्धतीने. एक एक करून सर्व मिरच्या आपण ह्या उलट्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीने मी या सर्व उलटून घेतलेल्या आहेत. आणि आता खालचा भागही व्यवस्थित शिजलेला पण आहे, कारण तो तांबूस कलर आलेला आहे त्याला. आणि त्याच्यानंतर आपण परत झाकण ठेवून 5 मिनटं किंवा 10 मिनटासाठी आपण ते ठेवणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने या मिरच्या व्यवस्थित आपल्या झालेल्या आहेत. अगदी दोन्ही बाजू आपण व्यवस्थित त्या करून घेतलेल्या आहे. चवीला खूप छान लागतात या. आणि तेल कमी वाटलं तर आपण त्याच्यात वरूनही टाकू शकतो. अशा पद्धतीने आपली भरलेली सिमला मिरची तयार झालेली आहे. तुम्ही अशी सिमला मिरची कधी खाल्लेली पण नसेल. अतिशय उत्कृष्ट अशी ही सिमला मिरची तयार होते. तुम्हाला माझी ही सिमला मिरचीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.